हिंदू धर्मरक्षक, शूरवीर छावा, महान योद्धा यासह अनेक विशेषणांनी संबोधल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांची जयंती 14 मे रोजी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तळवाडे गाव येथे साजरी करण्यात आली. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तळवाडे येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त शिवव्याख्याते हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज तुपे यांचे व्याख्यान पार पडले. त्याचप्रमाणे पाचवी इयत्तेमधील शिष्यवृत्ती मिळवणाऱ्या तसेच नुकत्याच पार पडलेल्या सातवी, आठवी, नववी व दहावी तसेच बारावीच्या परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव या निमित्ताने करण्यात आला. बुधवारी रात्री तळवाडे येथे हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज तुपे यांनी आपल्या वाणीतून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित व्याख्यान करत उपस्थित समुदायाला छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार अंमलात आणण्याचे आवाहन देखील त्यांनी केले. या जन्मोत्सवाप्रसंगी महिपत बोडके, अंकुश बोडके, चेअरमन तानाजी बोडके, गंगाराम बोडके, कैलास मालुंजकर, अंबादास बोडके, बाळासाहेब बोडके, बाळासाहेब बाबुराव बोडके, तानाजी बबन बोडके, भाऊसाहेब बोडके, नारायण बोडके, धनाजी बोडके, निवृत्ती बोडके, साहेबराव बोडके, नामदेव बोडके, बबन बोडके, शिवाजी बोडके, भाऊसाहेब बोडके, विश्वनाथ बोडके, राजू बोडके, हेमंत बोडके, ज्ञानेश्वर बोडके, कचरू बोडके, रोशन बोडके, राहुल बोडके, त्र्यंबक बोडके, कोंडाजी आहेर, श्रीधर नाना गांगुर्डे आदींसह मोठ्या संख्येने धर्मवीर संभाजी महाराज प्रेमी उपस्थित होते.
मारुतुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर जवळ असलेलं श्री क्षेत्र तळवाडे गाव, या गावामध्ये आज धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं या सर्व गावातील भाविकांनी, तरुणांनी या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं छत्रपती संभाजी महाराज या विषयावर व्याख्यान या ठिकाणी ठेवलेलं होतं. त्याच पद्धतीनं पहिली ते बारावीपर्यंत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान त्यांना या ठिकाणी आयोजित या संपूर्ण गावकऱ्यांनी केलेला होता. त्यानिमित्तानं छत्रपती संभाजी महाराज या विषयावर बोलत असताना आपलं जीवन निर्व्यसनी असावं, आपलं जीवन देशाकरता, धर्माकरता, स्वराज्याकरता, राष्ट्राकरता, देश देव धर्माकरता आपलं जीवन असावं या आशयाचा विषय घेऊन आम्ही या ठिकाणी व्याख्यानमालेमध्ये प्रबोधन या ठिकाणी केलेलं आहे. संपूर्ण गावकऱ्यांनी अतिशय उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल आम्ही देखील आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराज गुरुकुलाच्या वतीनं या गावकऱ्यांचे हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो आणि संपूर्ण जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील भाविकांना एक आदर्श निर्माण करून या गावाने दिलेला आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि विचारांचं प्रबोधन या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचावं असा आदर्श या गावाने घालून दिला. त्याबद्दल पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थांचे आम्ही या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या वतीनं मी हार्दिक ऋण व्यक्त करतो, अभिनंदन व्यक्त करतो. रामकृष्ण.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.